आपल्या शरीरासाठी व्यायाम जेवढं महत्त्वाचे आहे तेवढंच खेळणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. नमस्कार, मी आपला लाडका रामू. पोरांना घरच्यांनी एखादी काम सांगितलं तर ते करणार नाही, परंतु त्यांना सांगितलं आपल्याला खेळायला जायचे आणि ते स्पीच बनवायचे तर लगेच ते तयार होतात. मी पण हातात फावडा घेतला आणि स्पीच तयार करायला लागलो, क्योंकि cricket अपनी जान है. हा आहे निक्या मोबाईल शॉपचा ऑनर. आला होता आणि नुसता उभा होता. मग काय, आपल्याकडे पण खूप भारी आयडिया होती. त्याला सांगितलं तू काम कर, मी तुझे व्हिडिओ काढतो आणि आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड करतो. मग निक्याने काढलं रुमाल आणि लावली ताकद. तुरीचे झाड बघा कसे उपरले जाते, सपासप सपासप. मग मी स्वतःला म्हटलं, रामू तुसी ग्रेट हो, काय युक्ती लावली आणि काम करून घेतलं मी. आणि त्यांना मोटिवेट करण्यासाठी फक्त एवढं म्हणणं होतं की इकडे बघून उपटा, म्हणजे तुम्ही कॅमेऱ्यात येणार आणि आपले फॉलोअर्स आणि सबस्क्रायबर तुम्हाला बघेल. मग काय, त्यांना ती motivation खूप भारी वाटायची. परंतु तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही, लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या आयडीला फॉलो करा, कारण असे व्हिडिओ तुम्हाला खूप सारे बघायला भेटेल. पण मला पण काम करावंच लागायचं, कारण सगळी तयारी आपल्यालाच करून घ्यावी लागायची. मी पण घेतलं तुरीचे खराटं आणि लावली ताकद आणि केलं स्पीच साफ. उद्या टुर्नामेंटला सुरुवात होणार होती, तर आपल्याला स्पीच साफ करणं खूप महत्त्वाचं होतं, म्हणून खराट्याने आपण पूर्ण स्पीच झाडून काढलं होतं. मग काय, तेवढ्यात येतो निखिल आणि काढलं रुमाल, बांधलं डोक्याला आणि केली त्याने पण सुरुवात. मित्रांनो, तुम्हाला cricket खेळायला आवडतं की नाही ते कमेंट करून सांगा, आणि जर आवडत असेल तर या मग आपल्याकडे टुर्नामेंट खेळायला.
हो.
एवढं काम केलं होतं की खूप थकून गेलो होतो. टुर्नामेंटचे आयोजक खूप जोराने काम करत होते. आणि आमचं स्टेडियम कसं वाटतं मित्रांनो, कमेंट करून लगेच सांगा.
ह्या जबरदस्त, जय फावडा.
स्पीच झाडून वगैरे सगळं झालं होतं. आता बाकी होतं फक्त त्याच्यावर पाणी मारून त्याला थोडंसं ठोकणे. खूप पाण्याची ताण लागली होती.
घरी चाललोय, काम करून घरी चाललो. एक निक्या ग्राफिक्सचे ऑनर.
तुम्ही कितीही काम केलं तरी तुम्हाला थकवा जाणवत नाही, फक्त ते काम तुमच्या आवडीचं पाहिजे मित्रांनो. चेहरा बघा तुम्ही, किती आनंदी होता तो काम करून. घरी गेलं तर बघितलं लाडू नाण्याच्या गावावरून आली होती आणि काहीतरी खात होती. मागितलं तर न देताच ती पळून गेली. बघा कशी पळते ती. अरे, ती नाण्याच्या गावावरून आणलेलं बोर आपल्याला दाखवण्यासाठी घेऊन जात होती. बघा किती सुंदर बोर त्या दिवशी माकडांनी खाल्ले होते, म्हणून आज परत त्यांनी बोर आणले होते. आम्ही त्या बोराचा स्वाद घेत बसलो दोघी. बघा तिचे नाटक बघा. तिच्यासोबत खेळून झालं. मग दुपारी स्कॉलरशिपची क्लास होती.
आपल्या विद्यार्थिनी व्हिडिओमध्ये यायला खूप लाजत होते. हे बघा, हे आपले क्लासरूम. कसं वाटलं आपलं क्लासरूम कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आपल्या क्लासला पहिली ते 12वीपर्यंत तसेच स्कॉलरशिपचे पण क्लासेस घेतले जातात. त्यांना प्रोजेक्टरद्वारे डिजिटल शिकवलं जातं, त्यांना समजेल त्या भाषेत शिकवलं जातं. एक वेळेस समजलं नाही तर चार चार वेळेस शिकवलं जातं, जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत शिकवलं जातं. मग आपल्याला कटिंग करायची होती, काढली आपली धनू आणि निघालो पाटणा गावात. छोटंसं आणि सुंदर गाव पाटणादेवीत वसलेला पाटणा गाव. मग तिथे आजूबाजूच्या 17 गावात प्रसिद्ध असलेले मनोजभाऊ सोनवणे यांच्याकडे आपण कटिंग करायला बसलो. वेळेस आपली कटिंग मनोज भाऊच करतात, म्हणून त्यांचे खूप खूप आभारी. आपलं न्यू लुक कसं वाटतं मित्रांनो कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण मनोजकडे कटिंग करायला येऊ शकतात. एक वेळ नक्की त्यांच्या दुकानावर भेट द्या आणि कटिंग बघा आपली कशी होते. तिथं आपले वर्गमित्र सुधीरभाऊ भेटले होते. पहिले त्याचा नंबर होतं, मग काय लावली ओशीला आणि त्याच्या पहिले कटिंग करून घेतली. आयोजकांना काही झोप येत नव्हती. रात्रीचे 8:30 वाजता सुद्धा ग्राउंडची साफसफाई चालू होती. बघा आपले आयोजक वरुण राठोड कसं काम करत होते. सगळ्या तुरी उपटत होता तो. सकाळपासून तर आतापर्यंत सुद्धा तुरीच उपटतोय. गावातल्या मित्रांना सुद्धा काही झोप लागत नव्हती. ते पण रात्री 8:30 वाजता ग्राउंड बघायला आले होते आणि रात्री 8:30 वाजता ग्राउंडची पाहणी करत होते. तुम्हालाही cricket बद्दल प्रेम असेल आणि आम्ही cricket साठी केलेले काम जर तुम्हाला आवडलं असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करा आणि हा आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अकॅडमीकडून दुसरं बक्षीस देण्यात आलं आहे. मग या उद्या सगळे खेळायला सोबत खेळू आपण टुर्नामेंट, कारण रात्रभर आपण मेहनत केली आहे, तर तुम्ही त्या मेहनतीचा फायदा घ्या. बाय.